अरे प्रूफच काय नाही. उद्या जर मी म्हणलं तू माझी बायको नाही, चल.
हाय की प्रूफ? प्रूफ कसा नाही? एवढा मोठा प्रूफ आहे माझ्यापाशी.
हे ऐकून घे, हे कॉम्प्युटरवर असं 5 मिनिटात कोणा संग कोण बी जोडून तयार करून देते.
हा
उद्या मी तिथं दुसरे आणून बसवीन काय.
तुम्हाला वळण आहे का?
हा,
सारखं मला तसं प्रूफ प्रूफ मागताय.
तुझ्यापाशी कायच पुरावा नाही की मी तुझा नवरा आहे.
आ मग मी फकडीन आहे की ना, खुशखबर आहे एक खुशखबर.
<laughs> कशाची मला तर सांग की आधी
खुशखबर आहे, ती आल्याशिवाय सांगत नाही.
काय यायचंय?
आनंदाची गोष्ट आहे, सरप्राईज आहे, सरप्राईज सगळ्यासाठी. काय आहे बळका?
काय आता नवीन आहे सरप्राईज सरप्राईज.
ह्यांना पण माहित नाही, लय सरप्राईज मोठा आहे, आल्याशिवाय कळत नाही.
पाऊस यायला लागला, हे तुझं सरप्राईज आहे काय? बस इथं लेकरं खाली कोळपाय पाठवले ती बसते सरप्राईज.
आवा पाऊस पाऊस तर येऊ दे गे. पुरगे भिजायला लागले आणि ह्याचा ह्यांना घरातनं बाहेर निघू वाटत नाही. हो का आले त्या तिकडनं दिसते ते का तुम्हाला? त्या का अयो पडली बघ पुरगे, पडली गाय पुरगी. हिला कशी आता काय करू, कसा पळतोय बघा. हाय का तेव्हा कसं चाललंय बघा, कुठं चाललंय तेव्हा गेला इकडं. सारखं खाया करून दे, खाया करून दे. पण ह्यांना मी काय म्हणते, लय मोठं सरप्राईज आहे, त्यानं स्पॉट भरायला आता खाया काय नक.
असं सांगा मला मित्रांनो, कुठलं बी सरप्राईज असल्यावर ती खाता येतं का आणि त्यानं पोट भरतं का?
सरप्राईज मोठा असल्यानंतर ना खाया येतंय का नाही?
मोठा असू दे तुझं बारका असू दे, तुझ्या पैसे ठेव, आम्हाला नको सांगू ती, आणि तुझी गरज पण नाही काय.
आवा आवा लय
उगा तीनदा तू माझं डोकं खाऊ नको.
लय तुम्ही सुद्धा म्हणताल अगं ही सरप्राईज बघून सुद्धा मला सुद्धा भूक लाग नाही. आ
सकाळपासून असलं चिमचिम, एक तर गुरांना वैरण नाही त्याचं टेन्शन, आणि ह्याचं सरप्राईज लय मोठा आहे, लय मोठा आहे, भूक लागाय नाही. अरे जगू फेकू का?
राहून द्या, मी हसलेलं तुम्हाला आवडत नाही.
तो हसलेला आवडत नाही. आय ते काम धंदा करून आपलं काम धंद्याचं बघायची, गाठ घालायची का?
राहून द्या,
हाय सरप्राईज लय मोठा, लय मोठा आहे, खुश हो चाल कच. काय दुसरं काम धंदा आहे का नाही? आ बोलल्यावर अजून रागाला जायचं.
माझ्या सरप्राईज आहे, मी माघारी घालवते.
माझं सरप्राईज आहे, मी माघारी घाल. कोण आलाय, कुठं आलाय द्यायला, कुठं आहे तुझं गिफ्ट? हा
मी आता माघारी घालवणार. तुम्हाला का सांगू? तुम्हाला भूक लागली ना, खायचं आहे ना, गुरांना वैरण नाही ना, जावा तीच बघा जावा.
पोटा पाण्याचं बघायचं, कसं माणूस जगतंय, कसं जगावं आपण. हा आलं मला गिफ्ट आले, गिफ्ट आले. अरे काय लावलंय काय, कशाच गिफ्ट आहे सांगायचं तर नाही.
पोटात पोटात दुखलं काय तुमच्या? मला आल्यामुळं पोटात दुखलं फिकलं काय?
हा? आम्हाला आली तर आम्ही स्पष्ट सांगतो, हो का हे आलंय म्हणून.
नव तुमच्या पोटात
तुझ्यासारखं असं म्हणतोय काय नुसतं कोंबड्या पकडल्या अशा हात हलवून हलवून.
काय डिस्को करायला जायचंय कुठं?
नका हलवलंय. नका हलवलं.
काय लावलंय देन उलट्या हाताची गप नाही तर.
पोटात दुखायला लागलाय. आपला आनंदाचा क्षण आहे म्हणलं, ह्यांच्या संग आनंद वाटावा जरा म्हणलं, आपल्या आनंदात शामिल करावं म्हणलं.
तू आमच्या नको टाळून लोणी वाटू.
पण ही आनंदात शामिल होणार माणूस आहे, ही आनंदात शामिल होणार माणूस, ही आनंदात शामिल होणार माणूस नाही.
हा, आम्हाला होयाचं बी नाही.
पोटात दुखत असल हिला चालन, मला का नाही?
ती नुसतं असं असं करतंय पोटात.
हिला चालन, मला काय नाही?
ए जा घ्या जा तुझ तुझं.
मला काय म्हणताय टुकुरात? माझं आधीच टुकूर दुखतंय.
जा म्हणलंय ना, घ्या जा.
घेणारच आहे आणि घेऊन दाखवणारच आहे. भीती नाही मी कुणाला, कुणाला भ्यात नाही मी.
गिफ्ट मध्ये टोम्या आलाय का?
मी सांगू का?
घेऊन बस, आम्ही विचारतच नाही तुला.
कुठं चाललाय घेऊन पळून?
हा, लेकर खाली पावसात बेसते ती.
आ, कुठं चाललाय? छत्री आहे त्यांच्यापाशी, भिजू दे भिजली तर.
कुठं छत्री आहे?
काय 1.25 महिन्याची नाही ती.
हा,
लेकरं भिजायला लागली आणि लेकरं भिजाय. तुम्हाला काय गोड कौतिक उईस तर गोड कौतिक आहे का?
बायकोचं कौतिक कधी करू नये. काय लेकरांचं केलं तर चालेल, पण बायकोचं कधी करू नये.
बघा, ऐका, जाग्यावर ठेवून ऐका. कुणाचं कौतिक आहे?
काय कोणाचं कान पळून फिरून जाते तर काय जाग्यावर ठेवून आहे का?
नाही नाही नाही, कौतिक कौतिक म्हणला कौतिक का?
म्हणजे बायकोचं कधी करू नये. बायको शानी नसती.
नवऱ्याचं पण कौतिक कधी करू नये बायकून. मिर वाटते ती टकुरीवर, मिर नवर.
आम्ही कुठं म्हणतोय नवऱ्याच्या करा. बायांना तीच सवय आहे.
हा, मिर वाटते तर मिर खरा खरा खरा.
हा, सगळ्या जगाला माहित आहे कोण कोण आहे डोक्यावर मेर वाटतं ते.
हा, लागलं सांगाय मला.
आयत्या पिठावर रेगुट्या वडाय कोण असतं ते सगळ्यालाच माहित आहे.
कोण असत?
बायाच असते ते गडे जोर जगायला.
तुमचं एक भांड आहे का? तुमचं एक भांड? माझ्या बाची भांडी आहे ती सगळे माझ्या बाण दिलंय, माझ्या बाण. तुमचं काय आहे? काय आहे तुमचं?
आई सगळं माझंच आहे.
ज्या ताटात जेवताय त्या माझ्या बाण दिली ती भांडी. तुमचं काय आहे?
काय तुझ्या बाण भांडी दिली ती?
हा,
वरनं तांब्यावर पाणी ओतलंय, खाली बुळू बुळू निघून जाते. असली भांडी दिली तुझ्या बाण.
तसली पाहिजे ती काय?
हा,
ऑर्डर करू आहे, तसली पाहिजे ती काय?
काय ते नंदा पाटील म्हणून काय तुझ्या बाजी पितळी हो लागली सांगाय बाण माझ्या दिले ते.
हा, नीट बोलायचं, नीट बोलायचं तुमचं.
तुला इथपर्यंत आणायला आम्ही 2 लाख घालवले, तुझ्या बाण भांडी बी साजरे दिली नाही ती.
आम्ही काय घालवा म्हणलं होतं तुम्हाला? 2.5-2 लाख घालवा म्हणलं होतं काय?
हा,
आम्ही काय लिहून मागितलं होतं का? दिलं तुम्हाला मला 2 लाख घालवा म्हणलं होतं का? तुमच्यापाशी पैशाचा ऊत होता घालवला.
म्हणला होता की तुझा बा लगीन चांगलं करत असलं तर पोरगी देणार नाही, देत नाही.
आ, कोण द्यायला लागलं होतं बघा.
आणि आधीच माहित असतं असले अर्ध्या डोक्याची येते तर लगीन बी केलं नसतं. बिना कामाला 2 लाखाला चुना लागला नसता. ते जर याच खात बसलो असतो तर आज या चौकटीत बसलो नसतो.
महागातल्या 14 वर्षात काही सुद्धा महाग नव्हतं. 2 लाख गेला असतील का लग्नाला?
काय नाही, फुकाटच झालंय तर तुझं लगीन.
15,000 रुपयाला अर्धा तोळा सोनं येत होतं तवा.
हम्म.
30,000ला तोळा सोनं होतं तवा.
हा, काढ की मग सगळा खर्च.
काय आता ग्रॅमी नाही 10,000त लागला सांगायला.
हो नव, सगळा खर्च काढ की.
आ, एक
मंडपवाला, आचारी, डोलबीवाली, सगळी पिकरवाली, हा?
हे बघा, ह्यांनी ह्यांचं गाव सगळं यायचं आणि नाव कुणाचं व्हायचं?
का?
आमचं. ह्यांचं नाव मोठं ह्यांना करायचं होतं. आम्ही म्हणलो होतं, आमचा तर बाप म्हणला होता कुठल्या पण देवळात अक्षता टाका, माझी पुरगी मी द्यायला तयार आहे. पण ह्यांना कशाला मग ह्यांना मोठेपणा आणि कना कना मोठ्या कशाला?
विचार की बाला तुझ्या जाऊन. आहा, आम्ही तर म्हणलो होतो चहावर नुसत्या लगीन करतो, तर तुझा बाप म्हणला आम्ही काय माणसं चहा पे घेऊन येऊ काय तुमच्या दारात?
चहावर लग्न होतं का?
मग किती दाखवते तुला, चल.
होतं का चहावर लग्न? आ वराडाला आल्यावर काय नुसतं चहा पिऊन चला म्हणा. 2 लाख रुपये गेलं, 2 लाख रुपये गेलं.
पिलीच नाही ती पाणी.
साधं लग्नात फोटो नाही वा मित्रांनो, फोटो लग्नाची आठवण सुद्धा नाही, मंडोळ्या सुद्धा नाही त्या. कसं दिसतो त्या कुणाच्या बाला माहित आहे त्या. आणि लागलं तर सांगायला, लागले तर सांगायला.
मंडोळे नाही तर बिगर मंडोळ्याची लग्न केली का तू? लागली सांगायला.
हा, लग्नातला फोटो परत जाऊन काढला या, तुम्हाला दाखवती वेळ आली म्हणून शिना. त्यांनी लागले तर लय बोलायला, तुम्हाला दाखवते. परत जाऊन फोटो काढलाय आवर्जून. लग्नात फोटो नव्हतं काय नव्हतं. हा का ही फोटो दिसला का?
दिसला दिसला की
आ नसला दिसला तर तुम्हाला मी अजून रिपीटेड दाखवती. ही फोटो बघा, ही एवढाच फोटो आहे लग्नातला. नाही दुसऱ्या दिवशी ते गाव देवताला जाते ते का गाव देवताला?
गावगावात काढायला जाताना काढलेला आधी बघायचं ना.
माझं नशीब पहिलंच फुटका
हा मित्रांनो, फोटोग्राफरवाला होता लग्नात फोटो काढायला, व्हिडिओ शूट केला होता.
होता होता.
पण आमचं नशीब एवढं गांडू आहे,
त्याला द्यायला पैसे नव्हतं
पैसे त्याला पोचलं होतं, फक्त 600 रुपये राहिलं होतं.
तरी आणलं नाही.
पण जास्त त्याचा कॅमेऱ्याचा काय झालं कोणाचं फुटला, त्यात ती सगळं नेमरी पेमरी चिप मोडून गेली. त्याच्या त्या कॅमेऱ्यात आमचं लग्नाचं काहीच राहिलं नाही, ती गाडीवरून पडलं.
होऊ शकतं का असं? असं ढाका होऊ शकते त्या का सांगा तुम्ही?
अशा डाकाय आता त्याला पैसे देऊन त्यानं आम्हाला ती सांगितलं.
आ पैसे देऊन कोण दिल नाही असं होईल का? होईल का असं? शक्य आहे का? आठवण सुद्धा नाही.
आणि अजून पहिलं नेमऱ्या नव्हत्या, रोल होतं फोटो काढायला.
हा नव्हत्या, रोल होत हाय तर.
आमच्या लग्नातलं रोल अजून त्या कपाटात पडले, तर धुवून आणलं नाही.
आता आणा जाऊन.
कशा पायानं? अरे प्रूफच काय नाही. उद्या जर मी म्हणलं तू माझी बायको नाही, चल
हाय की प्रूफ. प्रूफ कसा नाही, एवढा मोठा प्रूफ आहे माझ्यापाशी.
हे ऐकून घे, हे कॉम्प्युटरवर असं 5 मिनिटात कोणा संग कोण बी जोडून तयार करून देते.
हा
उद्या मी तिथं दुसरे आणून बसवीन काय.
तुम्हाला तुम्हाला वळण आहे सारखं मला तसं प्रूफ प्रूफ मागताय.
हा, तुझ्या पैसे कायच पुरावा नाही की मी तुझा नवरा आहे.
आ मी फकडीन आहे की, मी फकडीन आहे की, का करायचं मला कुणाला?
<laughs> काय करायचंय, तू फकडी नाही, पुरावा बोल चालता बोलता.
आता मला 1,500 रुपये महिना येणार आहे.
आणि तू 1,500 रुपये घेऊन जा,
देतच नाही, देतच नाही. चुना लावून बसायचं आता.
मला काही गरज नाही त्याची.
1,500-1,500 महिन्याला येणार आहे तुम्हाला. तुमच्या भावानं तुम्हाला काय दिलं?
अरे गरजच नाही त्याची.
आमच्या भावानं आम्हाला दीड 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 हजार रुपये दिला.
तुमच्या भावाकडून तुम्ही मागून घ्या,
तुम्हाला काय दिलं? काहीच दिलं नाही.
आम्हाला त्याची गरजच नाही.
तुम्हाला असंच पाहिजे आहे, असंच पाहिजे आहे तुम्हाला.
अहो तुम्ही बहिणी फुकाट खाया सोकलेला आहे.
त्यामुळे तुमच्या लाडक्या भावानं तुम्हाला पैसे सोडलं.
आमची मया केली.
कशाची माया केली? भावानं सांगितलं का नवऱ्या टाळवर मिर वाटत बसा.
आता तर वाटणारच आहे मिर तुमच्या टाळूवर.
हा, तवा तुम्ही टाळ्यावर याचाल
हा, आता वाटणार आहे मिर. तुमची लय झाली ती नाटक.
मिर वाटते.